Hello everyone, welcome back to the new recipe. Diwali अगदीच जवळ आलेली आहे. सर्वांकडे दिवाळी फराळाची लगबग सुरू झालेलीच असणार आहे. तर दिवाळी फराळ स्पेशलमध्ये आज आपण बघूया अगदी मऊसूद असे तोंडात टाकताच विरघळणारे आणि साखरेचा पाक करून बनवलेले रवा बेसन लाडू. अगदीच सोपी रेसिपी आहे. चला तर मग बघूया. त्याकरिता आपल्याला लागणार आहे 1 कप रवा, अर्धा कप बेसन, 1 कप साखर, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार, अर्धा कप साजूक तूप, अर्धा कप पाणी पाक करण्याकरिता आणि वेलची पूड. आता मी एका कढईमध्ये 2 चमचे तूप घालून ते गरम करून घेणार आहे. तूप गरम झाले की त्यात रवा घालायचा आणि मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा. रवा जसा जसा भाजून होतो तसा तसा घरभर छान असा सुवास दरवळतो. आता इथे आपला छान रवा भाजून झालेला आहे. रवा आपण बाजूला काढून घेऊया आणि सेम पॅनमध्ये उरलेलं तूप घालून घ्यायचं आणि त्यात बेसन घालून ते पण परतून घ्यायचं. बेसन पण छान सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं. मस्त असं तूप सुटलेलं आहे. आता यात आपण भाजलेला रवा घालून घेऊया. हे मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. मी इथे मिश्रण मस्त असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यात आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. अशा प्रकारे आपलं रवा बेसन लाडूचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याकरता लागणारा आपण पाक तयार करून घेऊया. एका पॅनमध्ये 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी घालायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवायची आणि हलके हलवत साखर पूर्ण वितळून घ्यायची. साखर वितळली की हलकी उकळी येईल आणि पाक हळूहळू घट्ट व्हायला सुरू होईल. पाक रेडी झालाय काय ते बघण्याकरिता थोडं चमच्यात घेऊन 2 बोटांमध्ये धरून बघायचं. जर बोटांमध्ये एकच हलकी तार तयार झाली तर समजायचं की आपला एकतारी पाक तयार झालाय. लगेच गॅस बंद करायचा आणि पाक गरम असतानाच तो आपल्या मिश्रणामध्ये ओतायचा आणि पटकन नीट मिसळून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण थंड करायला ठेवून घेऊया. मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळायला घेऊया. हे मिश्रण जर तुम्हाला थोडं कडक वाटत असेल तर तुम्ही यात थोडंसं दूधसुद्धा घालू शकता. छान असे मऊसूद आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे लाडू दिसायला जितके सुंदर तितकेच चवीलाही अप्रतिम, खमंग, गोड आणि पारंपरिक. तर चला दिवे लावा, गोड लाडू वाढा आणि म्हणूया दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशाच आणखी सुंदर गोड रेसिपींसाठी.